आमच्या मागण्या मान्य केल्या. त्यानंतर आता हे सगळे मराठा आरक्षणासाठी मुंबईला गेलेले सगळे आंदोलक या ठिकाणी आहेत, आपण बघू शकता. आता मी करंजी या गावामध्ये आहे. नेमकं कोणत्या गावाले आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, काय वाटतंय त्यांना आपण जाणून घेणार आहेत. काय सांगाल?
हो साहेब, आमच्याकडे
काय वाटतंय आज?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी साष्ट पिंपळगाव येथील एक मराठा आंदोलक गणेश महाराज बोचरे. आज खऱ्या अर्थानं कालचा जो आपला लढा आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जिंकला. मनोजदादा जिंकले म्हणजे सगळे मराठी जिंकले, कारण आज समीकरणच असं आहे, मनोजदादाचा शब्द म्हणजे मराठ्यांनी पाळायचा आणि मराठ्यांचा शब्द मनोजदादा पाळतात. म्हणून कालच्या विजयानं आम्ही सगळे एवढे उल्हासित झालो, कारण इतक्या दिवसाचा संघर्ष जो मनोजदादाचा गेली 22-23 वर्षाचा जातीला न्याय मिळवण्याकरता जो संघर्ष चालू होता, त्या संघर्षाचा विजयाचा गुलाल आपण काल सगळ्या मराठा बांधवांनी घेतला. आणि खऱ्या अर्थानं एका योद्ध्यानं रणांगणाचं जे शिंग फुंकलं होतं ते शिंगसुद्धा काल रणांगणाचं जिंकलं. त्याबद्दल आपण सर्व मराठा समाज एवढा आनंदित झालात आणि खऱ्या अर्थानं मराठे यशस्वी झाले, मराठे मुंबईत घुसले आणि विजय घेऊनच बाहेर पडले, असे मराठे आहेत. आणि हे सगळे मराठे मनोजदादाच्या एका शब्दावरती, मला वाटतं माझं साष्ट पिंपळगाव 109 दिवस आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिलं. 109 दिवसच काय, परंतु आंतरवाली सराटी येथे जेवढा मोठा हा लढा उभा राहिला, आंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेस लाठीचार्ज होत होता त्यावेळेस बरेचसे लोक बाहेर पडायचा प्रयत्न करायचे, पण माझं साष्ट पिंपळगाव त्या लढ्यामध्ये त्या लाठीचार्ज टायमाला त्याला न घाबरता मनोजदादासाठी माझं साष्ट पिंपळगाव त्या लाठीचार्ज दिवशी तिथं पूर्ण हजर होतं. म्हणजे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील म्हणजे आमच्या हृदयातलं, म्हणजे म्हणायलापेक्षा आमचं काळीज म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे. कारण आता वातावरण असं झालं आहे आमचं, तर आमचा श्वास मनोजदादा आहे. आम्ही श्वास घेतलं की मनोजदादाचं नाव घेतो. आमचे जे रोम रोम जे जय कृष्ण श्रीकृष्ण म्हणतात ना आपण, आपले सगळे रोम आमच्या सगळ्याच्या अंगामधले जे रोम आहेत ना, आता मनोजदादा मनोजदादा असं नाव, मनोजदादा नाव आलं की आमचे असे रोम असे उल्हासित होतात. जसं छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की आपोआप आपल्या तोंडातून जय बाहेर पडायचं. छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की जय म्हणायचं आपण. तसं आता मनोजदादा जरांगे पाटलाचं नाव घेतलं की छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेतलं जसं की तशी टाळी वाजायची, तसं आता मनोजदादाचं नाव घेतलं की सगळा समाज टाळी वाजतो. मला वाटतं आता आपल्या समाजाला म्हणण्यापेक्षा अखंड महाराष्ट्राला 18 पगड जातीला न्याय देणारा जर कोणता व्यक्ती असेल, न्याय देणारा जर कोण न्यायदेवता असेल, मला वाटतं खरी खुरी न्यायदेवता जर कोण असेल तर मनोजदादा जरांगे पाटील आहे. सगळ्या 18 पगड जातीला सोबत घेऊन जाणारं नेतृत्व आहे. कोण म्हणत असेल जातीवाद करतात तर जातीवाद नाही. जातीवाद जर केला असता आमच्या त्या बहिणीसाठी आदरणीय संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील लढले नसते, ज्ञानेश्वरीताईसाठी लढले नसते.
ज्ञानेश्वरीताई मुंडे.
एवढंच काय, अहो एवढा मोठा खटला खून व्हायला लागले, सगळे आरोपी, सगळी टोळी मनोजदादा जरांगे पाटील या आरोपीची याच्यामध्ये जेलामध्ये घालायला निघालेले आहेत. कारण जिथं न्याय आहे तिथं मनोजदादा आहे आणि मनोजदादा गेले की न्याय मिळणार, 100% मिळणार म्हणजे मिळणार, असं संघर्षशील व्यक्तिमत्व.
नक्कीच. गेल्या अनेक इतक्या वर्षापासून जो लढा सुरू होता, आता तो यशस्वी झाला आहे, त्याचा आनंद वाटतो सगळ्यांना.
100% 100% आनंद म्हणजे काय, आमच्या जीवनातला सगळ्यात मोठा सुवर्ण क्षण म्हणजे कालचा दिवस, बरोबर 2 तारीख ही आमच्या इतिहासात नोंद झाली. कारण खऱ्या अर्थानं आमच्या डोळ्यातला अश्रू पुसल्या गेला.
बर बर बर
आता
बर काय वाटतं, काय भावना आहेत, आनंद वाटतोय?
आनंद.
कुठून आलात तुम्ही?
सगळे.
बर, मला सांगा, काल मुंबईमध्ये गेलात, काय काय वाटलं मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर? कसं वाटलं मुंबई कशी आहे? मुंबई चांगली आहे. एन्जॉय केला का तुम्ही? एन्जॉय केला. आंदोलकांनी कबड्डी खेळल्या, मस्त फुल एन्जॉय केला. आज मुंबईमध्ये सगळी शांतता असेल.
आज शांतता असेल. काल रात्रीच दादांनी शब्द दिला तर 9 वाजता आम्ही मुंबई खाली करून देऊ म्हणून तर पूर्ण लोक बाहेर आले मुंबई.
हा हा मुंबईकरांना देखील तुमची आठवण येतच असेल आज.
येतच असणार काही आहेत तसे की आम्ही आता रोडवर आंघोळ्या केल्या, कुठं काही केले.
हा
का एक जणाने अशी बाईट की आंघोळ्या करता आम्हाला लाज वाटते. कारण तिथं समुद्र चौपटीवर उघडे नागडे हिंडते, त्याची नाही लाज वाटत. त्या कोण मंत्री येते आता मला नाव याय ना, तर त्याला त्याची नाही लाज वाटत.
हा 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 हा
आणि आमच्या मराठीत तिथं आंघोळी केल्या, कबड्डी खेळले, त्याची लाज वाटत ती त्याला.
हा पण मुंबईला नाही ना वाटलेला आज?
मुंबईला नाही वाटत. मुंबईच्या जनता एवढी खुश होती, खूप खुश होती.
हा
आमच्या संग चर्चा करायचे ना ते, आम्ही त्या रेल्वेत बसून जायचो यायचो, तर खूप चांगलं म्हणायचं.
हा हा
मुंबईचे लोक तर असं म्हणायचे न्याय घेतल्याशिवाय जाऊ नका.
हा हा अच्छा, मुंबईकर पण तसं म्हणायचं.
मुंबईचे लोक नेहमी म्हणायचे, हो आम्हाला बरेच जण म्हणले, कारण आमची गाडी शिवडीला होती. शिवडीनं नंतर कोर्टाच्या आदेश आले आमची गाडी नंतर त्यांनी वाशी मार्केटला, कांदा बटाटा मार्केटला चालली.
हा
त्यावेळेस बरेच बाईकवर चालणारे वाटायचे त्यांना की आता हे चालले की काय, हे आता चालले की काय असं वाटायचं त्यांना.
परत चालेल.
पण ते आम्हाला गाडीहून म्हणायचे, अहो जाऊ नका, जाऊ नका, न्याय घेतल्याशिवाय जाऊ नका, असे मुंबईकर म्हणायचे.
बर बर बर. तुमच्या साष्ट पिंपळगाव गावामध्ये जर बघितलं तर अगदी 27 तारखेला निघाले त्यावेळेस तुम्ही सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केली होती.
पिंपळगावकरांचं असं नियोजन होतं की गाडी मोठी घ्यायची आणि जोपर्यंत म्हणून दादाचा पिंपळगावचं एक वैशिष्ट्य आहे आमचं की आज नाही का चार मागील एक 2021ला जो लढा उभा केला आम्ही, आता याला 4-5 वर्ष पूर्ण व्हायला लागले.
हा
तेव्हापासून हे पिंपळगावकरांचं एक वैशिष्ट्य आहे की पाटलांचा आदेश आला की पाटील जोपर्यंत जिथं असतील कोणत्याही गावात असेल, आम्ही साष्ट पिंपळगाव झालं, नंतर वडीकाळ्याला उपोषण झालं, नंतर भांबेरी झालं, हा, आणि आता अंतरवाली सगळ्या उपोषणाला साष्ट पिंपळगावकर तितक्याच ताकदीने.
सगळे उपोषण तोपर्यंत
आणि आज मुंबईतला जो लढा आहे तो जोपर्यंत गुलाल घेत नाही तोवर आज साष्ट पिंपळगावकर तिथंच हजर होता.
तुमच्या पुऱ्या व्हायरल होत आहेत सध्या साष्ट पिंपळगावच्या.
आणि कधीही कधीही साष्ट पिंपळगावकर आमचा एकही पाऊल मागे हटत नाही. आणि हा जो लढा आहे सर, तुम्हाला एक सांगा वाटतं की पाटलांनी अगोदर सांगितलं होतं की पानिपत वाचा, मराठ्यांचं जे अब्दाली होता, अब्दालीनी काय केलं होतं की मराठे मी असे हरू शकत नाही. हा, तर मग त्यांनी काय केलं की मराठ्यांची रसद जी खाणं आहे ते बंद केलं होतं आणि पानिपतमध्ये मराठा त्यामुळे हरला.
बरोबर, रसद महत्वाची.
पण त्यात रसद बंद केली तर तोच धडा मराठ्यांनी लक्षात ठेवलेला आहे की जीच अब्दालीची अवलाद जी वाटत होती काल की जी मुंबईमध्ये गेल्यावर मराठ्यांना अडवण्याचं काम केलं पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी काही बांधवांनी सोबत नसतं आणलेलं आमच्यासोबत होतं, पण त्यांना खाण्याची अडचण आली, दुकानं बंद ठेवल्या गेल्या. हा, पण मराठे मागे हटणार नव्हते आता यावेळेस. त्याच्यामुळं त्यांनी असं तुम्ही पाहिलं असेल की मुंबई जितकं आम्हाला खाऊ घालू शकत नाही त्याच्याही 3 पट मराठ्यांनी मुंबईमध्ये अन्न पुरवले.
बरोबर, जिंकला असं वाटतं, आता आनंद आहे.
आणि आज एकदम आनंद आहे. आता जे हैदराबाद गॅजेट घेतलंय, जे आमचे बांधव की ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही, त्या कुणबी नोंदी न सापडल्यामुळे त्या बांधवांना अडचणी निर्माण झाल्या. तर आता हैदराबाद गॅजेटमध्ये उल्लेख असा आहे की ज्यांच्या हैदराबाद गॅजेट म्हणजे निजाम राजवटीतून ज्यावेळेस मराठवाड्यात सामील झाले त्यावेळेस हे सर्व मराठे ज्यांच्याकडे जमीन आहे ते कुणबी आहेत बाबा, असा उल्लेख आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे हे जे आमचे मराठे आहेत आणि आमचे जे सगळे सोयरे आहेत समजा की बाबा हे आमचे सोयरे आहेत, ते सोयरे आहेत, तर मग त्यांना हे कुणबी प्रमाणपत्र जर ॲफिडेविट केलं दिलं किंवा मग स्थानिकच्या अधिकाऱ्यांनी त्याचा स्थळ पंचनामा केला तरीही त्याला आता या गोष्टी भेटणार आहे.
मला सांगा, जे बोलायचे की हे सरकार देऊ शकत नाही, देऊ शकत नाही, गेल्या 40-50 वर्षापासून मराठवाड्याचा हा प्रश्न होता, महाराष्ट्राचा प्रश्न होता, जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे आज यश मिळतंय, पण सरकारने सुद्धा देण्याची भूमिका घेतलेली, काय वाटतं नेमकं सरकारबद्दल?
त्यामुळं नाही, सरकारला देणंच होतं ना. कारण सरकार तरी कोणताही लढा काय असतं माहिती आहे, कोणताही लढा तुम्ही एक वेळेस केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जरी स्वराज्य निर्माण केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ही शपथ घेतली आणि लगेच निर्माण झाला असं कधी. त्याच्यामुळं हा अविरतपणे पाटलांनी जो लढा उभारलेला आहे हा गरजवंत मराठ्यांचा लढा, त्याला नावच दिलेलं आहे त्यांनी की गरजवंत मराठ्यांचा लढा, की मोठ्याल्या मराठ्याला गरज नाही.
नक्कीच इकडे जाऊ.
त्याच्यामुळं.
काय वाटतं मामा, आनंद वाटतोय?
अगदी व्यवस्थित आनंद, एकदम फुल आनंद.
तुम्ही कुठले?
साष्ट पिंपळगाव, पिंपळगाव गावात 100% एकी.
अच्छा, पिंपळगावचे. गावातलं एक हो तुमच्या जायच्या आधीच पुऱ्या तयार केल्या, काय काय केलं?
जायच्या आधीच 80 क्विंटल पुरी, पुरी 50 क्विंटलची पुरी केली गावकऱ्यांनी, सगळ्या येणाऱ्या लोकांना वाटली.
80 गावकऱ्यांनी.
सगळीकडे व्हिडिओ व्हायरल होतोय.
सगळे शेवटपर्यंत पुरली मग.
शेवटपर्यंत पुरली, शेवटपर्यंत.
आम्हीच बातमी केली ती सगळ्या गावाने एकोप्याने केली.
हा हा, एक
आणि विशेष म्हणजे हरिजन समाज, मुस्लिम समाज, पूर्ण आमच्या गावात जेवढं समाज आहे त्यांनी ओबीसी समाज सुद्धा त्यांनी त्या अन्नधान्यात मदत केलेली.
ओबीसी समाज सुद्धा. अच्छा, एक उभा राहिला गावात.
हा, ते जे आम्ही 50 क्विंटलची जी पुरी केली ती त्याच्यात पूर्ण समाजाने सहकार्य केलेले.
हा,
कोणी तेलाचा डब्बा, कोणी गव्हा गोणी, असं आपापल्या परीनं, कोणी पैसे.
आता काय गावाकडे जाऊन मग आनंद व्यक्त करणार सगळे?
हो हो हो,
हा? काय काय नियोजन असणार आता?
जल्लोष, आम्ही सगळ्या विजयचा जल्लोष करणार आहे गावात.
अच्छा, जल्लोष करणार आहेत. काय नियोजन असणार आहे गावाकडे गेल्यावर?
चांगलाच असणार आहे आता गावात.
हा, नियोजन करणार. गणपती आणि आरक्षणाचा आनंद एकत्रित होईना आता, दोन्ही एकत्रित.
एकत्र एकत्र.
हा,
100% आनंद आनंद, आम्हाला खूप आनंद आहे.
अच्छा, खूप आनंद झालाय.
हो,
गोण्याने गुलाल उधळणार आम्ही, गोणीने गुलाल
हा, कोणी?
जेसीबी जेसीबी.
उधळणार.
हा? म्हणजे पाटलांनी सगळ्यांच्याच म्हणजे घरामध्ये आनंद दिला असं म्हणायला. हा?
हो, 100%.
तर बघू शकतायत आता मुंबईवरून हे सगळे लोक आलेले आहेत आणि त्यांच्या भावना आपण जाणून घेतात. बाबा काय वाटतंय, खूप डान्स केला वाटतंय, गुलाल पडला अंगावर सगळा.
खूप खूप चांगलं वाटतं, खूप चांगलं.
हा? चांगलं वाटतंय, आनंद झालाय.
हो, एकदम आनंद झाला
का बरं, का कशामुळे आनंद झाला नेमका?
आरक्षण भेटल्यामुळं.
आरक्षण भेटल्यामुळे आनंद झाला.
हो,
हा?
आंदोलनाचे खजिनदार होते.
एवढ्या दिवसापासून लढत आहे, सारखे आंदोलन सुरू होते, गावामध्ये उपोषण 190 दिवस 90 दिवस तुमच्या इकडं उपोषण चाललेले, आज कुठेतरी यश मिळालं असं वाटतंय.
100% यश मिळालं.
पाटलांबद्दल काय सांगाल बरं?
पाटलाबद्दल एकदम पाटला आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला मिळून दिलं आम्हाला पाटलांनी.
पण त्यांचा जीव त्यांनी धोक्यात घातला तुमच्यासाठी.
त्यांचा जो ते प्राणाला लावला, पण त्यांनी शब्द दिला होता, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी मागं हटत नाही.
रडले पण काल.
खूप रडले काल, भाविक झाले, भाविक काल.
भावी झालं का नाही, डोळ्यात पाणी आलं. काय वाटलं बरं बघून त्यांच्याकडे काल?
दुःख वाटलं आम्हाला त्याच्याकडे बघून, पण आम्हाला एवढा आनंद झाला, भरपूर आनंद झाला. पण ते
म्हणजे कुठेतरी आपण म्हणतो एक बीज गाडून घेतलं तरच कणीस तयार होतं, तसं झालं म्हणायचं इथं.
हो हो, तर झाला.
एक बीजा केला नास, एक बीजा केला नास, मग भोगिले कणीस.
हा, अच्छा, हा हा हा, तसं काही वाटतं इथं आता.
तुकाराम महाराजांचं अभंग आलेला आहे. तसं असणारे आपले मनोजदादा जरांगे पाटील यांनी सर्व मराठी बांधवाकरता सर्व सहकार्य केलं.
हा हा हा,
आपला जीव त्या ठिकाणी धोक्यात म्हणजे मरण्यापर्यंत पण माघार घेणार नाही मी, जोपर्यंत आपल्याला आरक्षण देणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही, असं त्यांनी निश्चय केला आणि तो पूर्ण करून दाखवला.
शब्द पूर्ण केला असं वाटतंय.
त्याच्यामुळं सर्व मराठी बांधवाला अत्यंत अशा प्रकारचा आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये आता सर्व आपोआपल्या गावाला सुखरूप सर्व चाललेले आहेत.
आमचे मामा सुद्धा जीव धोक्यात घेऊन निघालेले आहेत बरं का. दमण्याचा त्रास आहे, पण ते म्हणले झालं
हा का?
हो, त्यांना त्रास
अच्छा,
काहीतरी काय
आहे.
त्रास आहे तरी पण आले.
हो.
काय बरं, दमा असून इतक्या गर्दीत गेला?
एक मराठा.
तर बघू शकताय, हे सगळे मराठा आंदोलक आहेत आणि साष्ट पिंपळगावचे आहेत विशेष म्हणजे. आणि आता हे सगळे गावाकडे चाललेत, आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावरती. गेल्या अनेक वर्षापासूनची जी लढाई आहे ती कुठेतरी जिंकल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण मिळवून दिलं, त्याबद्दल त्यांचे सगळीकडे आभार व्यक्त केले जात आहेत आणि जरांगे पाटलांमुळंच हा लढा यशस्वी झाला ही भावना या ठिकाणी व्यक्त केली आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, घेतलंय आमच्या वाघानं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आता इथून पुढे कसं, आतापर्यंत कसं?